Rashtrawadi काँग्रेसचे आमदार Sunil Shelke यांनी दिलेल्या इशाऱ्याबाबत खासदार Supriya Sule यांनी आता थेटपणे आव्हान दिलेलं आहे. पवार खोटं बोलत असतील तर सुनील शेळकेंनी जरूर महाराष्ट्र दौरा करावा असं Supriya Sule म्हणाल्या. लोणावळ्यातील मेळाव्याला कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहू नये यासाठी अजित पवार गटातील आमदार Sunil Shelke धमकावत असल्याचा आरोप Sharad pawar आंनी केला होता. त्यावर उत्तर देताना मी दम दिलेली एक तरी व्यक्ती 8 दिवसात समोर आणा असं आव्हान शेळकेंनी दिलेलं होतं. तर Sunil Shelke आणि Supriya Sule नेमकं काय म्हणाले आहेत पाहूयात.
अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी, अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले.
जाऊ द्या हो, माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात आणि मी काय सगळं टीव्हीवर आला समोर चॅनल म्हणून कॅमेरावर बोलत नाही. माझी विनम्र सुनील शेळकेंना विनंती आहे की आदरणीय पवार साहेब खोटं बोलतायत असं जर त्यांना वाटत असेल तर जरूर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करावा. ही लोकशाही आहे, बोलून द्यावं सुनील शेळकेंनी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.